Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज कोळगाव तालुका निफाड येथे साखळी रस्त्यासाठी बेमुदत उपोषण. कोळगाव तालुका निफाड येथे साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. कोळगाव देवगाव रोड हा रस्ता दळणवळणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, परंतु हा रस्ता होण्यासाठी पंचवीस वर्षापासून वाट बघत आहेत. रस्त्यासाठी मुलांना शाळेत जाण्या येण्यासाठी जे हाल होत आहेत याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी आहेत तरी कुठे? या उपोषणास पप्पू हौशीराम घोटेकर, योगेश माधव घोटेकर, प्रसाद शंकर घोटेकर, वाल्मिक जगन्नाथ गवडी, जितेंद्र रामकृष्ण घोटेकर, विलास मधुकर घोटेकर, मंगेश लहू घोटेकर, गणेश रंगनाथ घोटेकर, संदीप भाऊसाहेब घोटेकर, योगेश रामनाथ घोटेकर, संजय जगताप सर्व ग्रामस्थ आज साखळी उपोषणास बसले आहेत. परंतु लवकरात लवकर रस्ता झाला नाही तर आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
आपल्याकडे जवळजवळ वीस वर्ष होऊन गेले, म्हणजे पाचव्या पंचवार्षिकला जो नेता आपल्या कुठंतरी विकास करून म्हण गाजवतो आणि आपण बघितले असेल जेव्हा रोडनी चालतो तर इतके मोठे बॅनर आहे का आपल्याला असं वाटतं का आपण युरोपमध्ये गेलोय, परंतु जेव्हा खड्ड्यात गाडी आपटती ना तर आपण खालीवर होऊन जातो. म्हणजे कित्येक लोकांनी आजपर्यंत प्राण प्राण गमावले. आज लासलगाव विंचूर असेल, आपले शेतकरी त्या रस्त्याला येतात. जे असं एकाच ठिकाणी परिस्थिती नाही. आज कोळगाव अतिशय दोन किलोमीटरचा रस्ता आहे देवगाव कोळगाव, परंतु तरी जर त्याची ही परिस्थिती असेल काम करायची बुवा, त्याला पंचवीस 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 वर्ष जर दोन किलोमीटरच्या रस्त्याला लागत असेल तर मग हा कुठला विकास पुरुष आहे? फक्त काहीतरी आपल्या स्वतःचा विकास होईल एवढंच काम केलंय. आपण चार चार कोटीच्या गाड्या फिरायचं तेव्हा आपल्याला खड्डे कसे काय जाणवल? जो शेतकरी पंचवीस हजाराच्या मोटरसायकलवर फिरतो ना त्याला समजा त्याचे खड्डे काय असतात. आज जर ही परिस्थिती असेल ना, आज शाळेतल्या मुलांना असेल, शेतकऱ्यांना दळणवळण ही व्यवस्था कशापासून आहे? जेव्हा तुमचे रस्ते चांगले राहतील तेव्हा दळणवळण सुधारेल सुधरेल ना. कुठंतरी फक्त बॅनरबाजी करायची आणि जनतेला हुलतापा द्यायचं काम बंद केलं पाहिजे. आज जर लवकरात लवकर या रस्ते मार्गी नाही लागला तर याच्याहूनही तीव्र आंदोलन हे जिल्ह्याच्या नाही रा, राज्याच्या माग म्हणजे राज्य लेवलला नेलं जाईल. तर यासाठी हा तात्काळ याची दखल घेऊन आज साखळी उपोषण आहे, आमरण उपोषण करायची वेळ नाही आली पाहिजे हेच आमचं म्हणणं आहे. तात्काळ दोन दिवसाच्या आत याची दखल घेऊन आणि रस्त्याचं काम मार्गी लावावं एवढं बोलून थांबतो.
तीस वर्ष झाली आमचा हा कोळगाव देवगाव रस्ता आहे. त्या रस्त्यासाठी आम्ही शासनाकडे वेळोवेळी कागदोपत्री पाठपुरावा केला. आम्ही त्यांची उमरे झिजवले, वेळोवेळी निवेदन दिली, शासनाकडे दिली, तहसीलला दिली, कलेक्टर साहेबांना दिली, आमदाराला दिली, जेडपीला दिली, तुमची दिलीप खैरे याच्या धर्माकडे त्यांना दिली.
तीन महिन्यापासून आमच्या महिला जात्या, लहान मुलं जात्या, माणसं जात्या, ते म्हणते आज काम करून देतो, तुमचं दोन किलोमीटर करून दिल्या, शंभर गाड्या टाकल्या, पन्नास गाड्या टाकल्या, शंभर गाड्या सांगा त्या दोन दोन किलोमीटर सगळे मी फोन केला दिलीप खैरे साहेबांना. ते म्हणे आमच्या घ्यायची काय गरज नाही म्हणे, मंगळवारी तिथे येतो म्हणे मी, तिथे या तुम्हाला दोन किलोमीटर रस्ता करून देईल म्हणे, माझ्या घ्यायची काय गरज नाही तुम्हाला. त्यांची अशी आर्याची भाषा आहे. आणि आमच्या गावात एक त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यांनी त्याच्या खळ्यात चार गाड्या खाली करून घ्यायच्या बोरमाच्या. आम्ही विचारायला गेलो, म्हणलं भाऊ रस्त्याचं काम चालू आहे, तू तुझ्या खळ्यात गाड्या कशा खाली खाली केल्या? म्हणे मला माझ्या खळ्याची लेवल करायची. अशी यांची दांडक पद्धतीने कार्यक्रम चालू आहे. राष्ट्रवादीच्या भुजबळ साहेबांच्या अंडर जे काम करताय त्यांचे कार्यकर्ते, त्यांचा सुद्धा एवढा दांडक पद्धतीने कार्यक्रम चालू आहे. आज आमचे सरपंच लहान लहान मुलं शाळेत जातात येतील सेम असा रस्ता झालेला आमचा, अशी अवस्था झाली आमच्या शाळांच्या मुलांची रस्त्याची. आमचा शेतीमाल, आमचे कांदे चाळीस चाळीस वेळ आली. आम्ही आतापर्यंत पावसाचं पाणी पित आलोय. आम्हाला एखाद्या भविष्यात जर रात्री जर कोणा अटॅक जर आला तर तो व्यक्ती आम्हाला दवाखान्यात सुद्धा येणार नाही, आम्हाला घरापर्यंत घरापर्यंत जावं लागेल. एवढी आमची वाईट अवस्था करून ठेवली आहे मतदारसंघातल्या आमदार साहेबांनी. अशी अवस्था कोणत्याही महाराष्ट्र राज्यात, कोणत्याही गावात, कोणाच्याही मतदारसंघामध्ये कोणत्याही गावाची अशी अवस्था नसेल, अशी आज अवस्था आमच्या कोळगावची करून ठेवली आहे. याला जबाबदार कोण? आम्ही आता बेमुदत साखळी उपोषण एवढे जण बसेल आहे. आम्हाला जर एवढं जर न्याय नाही मिळाला तर आम्ही डायरेक्ट अमर आमरण उपोषण करण्याची आम्ही तयारी ठेवणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.